मी सध्या उभा आहे मावळ तालुक्यातील kaamshet येथील खडकाळे गावामध्ये आणि या खडकाळे गावामध्ये बिल्डर आणि शेतकऱ्यामध्ये काही जागेवरून वाद आहे आणि त्या संदर्भात Times of Puneची टीम या गावात आलेली आहे आणि आपण समक्ष शेतकऱ्यांसोबत आणि त्यांच्या परिवारांसोबत इथं उभे आहोत आणि तेच काय प्रॉब्लेम आहे ते विचारण्यासाठी आपल्याला काय नेमकं काय तुमचे म्हणजे काय.
माझं नाव मयूर बबन शिंदे, मी राहणार kaamshet. सदर जागेमध्ये प्रॉब्लेम असे चालू आहे, गट नंबर आमचा 37 2चा 9 आणि समोरचे बिल्डरांचा नंबर आहे 52.
बर.
त्याच्यामध्ये जवळजवळ डिफरन्स 1500 फुटाचा डिफरन्स आहे आणि सदर नागरिकांना ढोरे बिल्डरांनी प्लॉट सेल केलेले आहे. सदर नागरिक प्लॉट सेल केलेले आहे. सदर जागा ही आमची वहिवाटीची आहे. कुळ कायदे हां हां आमची वहिवाटीची जागा आहे.
म्हणजे ही जी जागा तुम्ही म्हणताय ही वहिवाटीची जागा आहे.
हां, आमची 4 पिढ्यांची जागा आहे.
बर बर
ह्या जाग्याला त्या बिल्डरांनी रस्ता जॉईंट केला बेकायदेशीर, आम्हाला न काही बोलता बेकायदेशीर वापर करीत आहे ते बिल्डर.
बर. मग या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना काही तक्रार वगैरे तुम्ही दिलेली आहे का?
हां, आम्ही पोलीस स्टेशनला आमचे जागेचा जो स्टे भेटलेला आहे त्याची आम्ही स्टे कॉपी दिलेली आहे त्यांना आणि तरीसुद्धा पोलीस प्रशासन बोलतं आहे या स्टे ऑर्डरला आम्ही मान्यता देऊ शकत नाही, ऑलरेडी तुम्ही सातबाऱ्यावर नसल्यामुळं तर त्या स्टे ऑर्डरला आम्ही मान्यता देऊ शकत नाही.
तुम्ही तर म्हणताय तुमच्या 4 पिढ्या इथं आहेत, 7-12 कसं नाही असं
आमची सिव्हिल कोर्टामध्ये केस नंबर 106/2021 हा दावा आम्ही दाखल केलेला आहे 2021मध्ये. सदर कुणाला रस्ता वगैरे अपील करायचा घ्यायचा असेल तर त्या दाव्यामधील त्यांनी समावेश करावा, हीच आमची विनंती आहे.
बरं, यात मी तुम्हाला प्रश्न हा विचारला होता की पोलीस प्रशासन किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा तुम्हाला काही याच्यामध्ये सपोर्ट मिळतो का, सहकार्य मिळतो का?
पोलीस प्रशासनाचा किंवा कुणाचा आम्हाला सपोर्ट वगैरे काही नाही आहे. आम्हाला ते चौकीला बोलावतात आणि आमचा अपमान करतात ते. आणि आम्ही जो कागद स्टे ऑर्डर दिलेली आहे ते म्हणलं आम्ही या स्टे ऑर्डरला हे कागद आम्हाला जमणार चालत नाही.
बरं. एकंदरीत आपण जर आत्ता ह्या गोष्टीचा विचार केला, हा जो रस्ता आहे हा रस्ता हा शिंदे कुटुंबियांचा रस्ता असं म्हणणं आहे आणि इथं जे कन्स्ट्रक्शन आता होतं आहे, जे कोणी कथित बिल्डर आहेत त्यांची ज्या तक्रार केलेली आहे किंवा स्टे ऑर्डर आणलेली आहे, हा तो रस्ता आहे. या रस्त्याला शिंदे कुटुंबियाचा म्हणजे नकार आहे की बाबा इथून तुम्ही वहिवाट त्यांना देऊ नका हा, आणि याबद्दल त्यांनी पोलीस प्रशासन किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना संपर्क साधला असता जी काही आत्ता शिंदेंनी जी काही उत्तरं दिली ते त्यांना मिळतात.
यावर नक्कीच प्रशासन काम करायला अशी आशा बाळगतो. मी कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी Satish Rathod, Times of Pune bureau chief. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.